नमस्कार मंडळी, मी आहे सखाराम.
आणि मी आहे कविताताई.
बरं का मंडळी, आज आपण जाणून घेऊयात जलसिंचनाचे प्रकार, त्याचे फायदे आणि तोटे.
तर मंडळी, सर्वप्रथम जलसिंचन म्हणजे नेमकं काय ते मी आता तुम्हाला सांगते. जलसिंचन ही एक उत्तम पीक घेण्यासाठी जलसिंचनाद्वारे नियंत्रित प्रमाणात शेतजमिनीला कृत्रिम रीतीने पाणी देण्याच्या किंवा पुरवण्याच्या क्रियेला जलसिंचन असे म्हणतात.
तर मंडळी, आपण आपल्या पिकांना तीन प्रमुख प्रकारात कृत्रिमरित्या पाणी देतो. ते म्हणजे पाटपाणी, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन पद्धती.
बरं का मंडळी, सखाराम दादाने सांगितल्याप्रमाणे आत्ता आपण सर्वप्रथम जलसिंचनाची पाटपाणी पद्धत म्हणजे काय ते समजून घेऊयात. पाटपाणी ही सिंचनाची एक जुनी पद्धत आहे. जमिनीच्या पृष्ठभागावरून पाणी सर्वत्र पसरून पिकांना उपयोगी पडावे म्हणून त्या जमिनीत ठिकठिकाणी योग्य जागी नांगराने तास काढून त्यांच्यामधून पाटाचे पाणी सोडतात.
ताई, पाटपाण्याची व्याख्या समजली, आता त्याचे फायदे पण सांगशील?
बरं दादा, पाटपाणी सिंचनाला कमी भांडवली गुंतवणूक लागते, तसेच कार्यक्षमता वाढविण्यासाठी वाहून गेलेले पाणी पुन्हा उपयोगात आणले जाऊ शकते.
बरं का मंडळी, आता तुम्हाला पाटपाणी सिंचनाचे फायदे समजले असतील, परंतु त्यापासून होणारे तोटे मी आता तुम्हाला इथे सांगतो. पाण्याच्या पुरवठ्यात असमतोल असतो. जलसिंचनाचे पाणी वाया जाते. पाणी एका ठिकाणी साचून पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान होते. पावसाचे पाणी रोखून धरण्यासाठी नांगराने पाडलेला चर तेवढाच मोठा असायला पाहिजे, अन्यथा पावसाच्या पाण्याचा निचरा होणे अवघड होईल. जास्त प्रमाणात कामगारांची आवश्यकता भासेल, त्यामुळे खर्चही वाढतो. जमिनीची धूप होण्याची जास्त शक्यता असते.
तर मंडळी, पाटाने पाणी देण्याच्या पद्धतीबद्दल आपण समजून घेतलं. अगदी त्याप्रमाणेच आता आपण सूक्ष्म जलसिंचनामध्ये येणारे ठिबक आणि तुषार सिंचनाबद्दल समजून घेऊयात. तर दादा, सूक्ष्म जलसिंचन म्हणजे नेमकं काय ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगशील?
हो, नक्कीच ताई. तर मंडळी, सूक्ष्म जलसिंचन ही जलसिंचनाची आधुनिक पद्धत आहे. या जलसिंचनाच्या पद्धतीमध्ये पाणी जमिनीच्या पृष्ठभागावर आणि उपपृष्ठभागावर ठिबकद्वारे थेंबा थेंबाने, तुषार पद्धतीने आणि इतर पद्धतीने सिंचन केले जाते.
बरं का मंडळी, जर आपण सूक्ष्म जलसिंचन म्हणजेच ठिबक आणि तुषार सिंचनाचा अवलंब धरला तर आपल्याला पुढील फायदे होतात. पाण्याच्या वापराची उत्तम कार्यक्षमता, सर्व प्रकारच्या जमिनींकरता उपयुक्त, खते आणि रसायने देण्यासाठी सोपी पद्धत, जमिनीची मशागत आणि कामगारांचा खर्च वाचविते, पाण्याची मोठ्या प्रमाणावर बचत होते आणि वेळही वाचतो.
बरं का ताई, पण या सूक्ष्म जलसिंचनाचे देखील तीन तोटे आहेत म्हटलं.
कोणते तोटे असतात बरं? जरा आम्हाला पण कळू दे की.
हो नक्की. सुरुवातीची गुंतवणूक जास्त असते. उत्सर्जनामध्ये अटकाव होतो. तसेच जनावरांमुळे प्रणालीच्या कुठल्याही भागाला हानी पोचू शकते.
हे बघ दादा, जिथे फायदा आला तिथे तोटा देखील आला. परंतु आजच्या युगात सूक्ष्म जलसिंचन म्हणजे ठिबक आणि तुषार सिंचन ही काळाची गरज बनली आहे. त्यामुळेच मी म्हणते, ठिबक आणि तुषार सिंचनाची कास धरूया. शेती करताना पाणी, वेळ आणि कामगारांचा खर्च वाचवूया.